राजा पंढरीचा यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. श्री ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, अर्जुन विषादयोग, ओव्या 251 ते 275. श्री गणेशाय नमः. जैसी चोहाटीचिये बळी पाविजे सैरा कावळी, तैसी महापापे कुळी संचरती. तसे झाले की चव्हाट्यावरच्या काकबळीवर कावळ्यांची झडप घालावी, त्याप्रमाणे क्षय झालेल्या कुळात एकामागोमाग एक अशा महापातकांचा शिरकाव चालू होतो. ती पापे तिथे संचार करू लागतात. मग कुळा तया अशेखा आणि कुळ घातका, येर येरा नरका जाणे आथी. मग भविष्यात त्या कुळाचा आणि कुळाचा नाश करणाऱ्याचा अशा दोघांचाही नाश होतो, त्यास नरकप्राप्ती होते. देखे वंशवृद्धी समस्त या परी होय पतित, मग वोवांडिती स्वर्गस्थ पूर्वपुरुष. जर वंशाची अशा कुलक्षयाने हानी झाली तर वंशाची वृद्धी थांबते. त्यामुळे स्वर्गस्थ पूर्वजांचे आपोआप अधःपतन होते. जेथ नित्यादी क्रिया ठाके आणि नैमित्तिक क्रिया पारुखे, तेथ कवना तिळोदके कवण अशी. ज्या कुळाकडून नित्य आणि नैमित्तिक कर्मे घडत नाहीत अशा कुळातल्या पितृगणास तीळ अर्पण कोण करणार अशी वेळ येते. तरी पितर काय करीती कैसेनि स्वर्गी वसती, म्हणोनी तेही येती कुळापासी. देवा, असे जर झाले तर मग त्या पितरांनी काय करायचे, कुठे जायचे, स्वर्गात तरी कसे राहायचे? जैसा नखाग्री व्याळू लागे ते शिखांत व्यापी वेगे, तेवी आब्रह्म कुळ आघवे आपलविजे. ज्याप्रमाणे पायाच्या बोटास साप चावला तर त्या सापाचे विष हे त्या माणसाच्या मस्तकापर्यंत जाऊन पसरते, त्याचप्रमाणे आपल्याच स्वजनास मारण्याचे पाप केले तर ते पाप आणि दुराचरण सत्यलोकी गेलेल्या पूर्वजांच्या पतनास कारणीभूत ठरते. देवा अवधारी आणिक एक, एथ घडे महापातक, जे संगदोषे हा लौकिक भ्रंश पावे. हे माधवा, अरे इथे आणखीन एक मोठा पाप कळत नकळत घडते, ते म्हणजे अशा कृतीने लोकाचार नाहीसा होतो.
जैसा घरी आपुला वाणिवसे अग्नी लागला, तो आनिकांही प्रज्वळिला जाळुनी घाली. ज्याप्रमाणे आपल्या घराला लागलेली आग स्वतःबरोबरच इतरांचे किंवा शेजाऱ्यांचे घरही जाळते. तैसिया तया कुळसंगती जे जे लोक वर्तती, तेही बाधा पावती निमित्ते येणे. त्याप्रमाणे अशा पतित झालेल्या कुळाशी संबंध ठेवणारे लोक हे सुद्धा दूषित होतात, पापी ठरतात. तैसे नाना दोषे सकळ, अर्जुन म्हणे ते कुळ, मग महाघोर केवळ निरय भोगी. अर्जुन पुढे असेही म्हणतो की, देवा, अरे अशा कुळात नाना दोष घडून येतात अन त्या कुळास प्रचंड मोठा नरकवास भोगावा लागतो. पडिलिया तिये ठायी, मग कल्पांतीही उकलू नाही, येसने पतन कुलक्षयी, अर्जुन म्हणे. अशा नरकात एकदा का पडले की मग तिथून कल्पांतीसुद्धा मुक्तता होत नाही, असे अर्जुन सांगतो. देवा हे विविध कानी ऐकिजे, परी अजुनिवरी त्रासू नुपुजे, हृदयवज्रत्वे हे काय कीजे अवधारी पा. तू तुझे हृदय वज्रासारखे केले आहेस का? तुला माझे हे बोलणे ऐकू येत नाही का? अपेक्षिजे राज्यसुख, जया लागी ते तव क्षणिक, ऐसे जाणताही दोख अवहेरू ना. तो कृष्णाला विचारतो, कृष्णा, अरे असा कुलक्षय करून ज्याप्रमाणे हे राज्यसुख प्राप्त करून घ्यायचे तो देह, ते शरीर हे तर क्षणभंगुर आहे. मग त्यासाठी या एवढ्या कुलक्षयाचे घोर पाप आम्ही न करणे हेच इष्ट नाही का? जेहे वडील सकळ आपुले, वधावया दिठी सुदले, सांग पा कायथे कुले घडले आम्हा. आमच्या या पूज्य वंदनीय अशा स्वकीय जनांस आम्ही मारून यश मिळवायचे, राज्य भोगायचे हा केलेला विचार हे काय आमच्या हातून लहानसहान पाप अन पातक घडले आहे का, सांग ना. आता यावरी जे जियावे, तयापासुनी हे बरवे, जे शस्त्रे सांडुनी सहावे बाण यांचे. तेव्हा कृष्णा, मला तर आता यापेक्षा जिवंत न राहता त्यांच्या हातून येणारे मरणच पत्करावे हेच उत्तम असे वाटते आहे. तयावरी होय जितुके, ते मरणही वरी निके, परी येणे कल्मषे चाड नाही. त्यांना मारून पापाचा धनी होण्यापेक्षा त्यांच्या हातून जरी मला मरण आले तर मी ते अवश्य स्वीकारीन.
ऐसे देखुनी सकळ अर्जुने आपुले कुळ, मग म्हणे राज्य ते केवळ निरय भोगू. याप्रमाणे जेव्हा अर्जुनाने आपल्याच स्वकीयांना रणभूमीवर समोर उभे ठाकलेले पाहिले, तेव्हा त्यांना मारून राज्य मिळवणे हे नरक जोडण्यासारखेच आहे असे त्यास वाटू लागले. ऐसे तिये अवसरी अर्जुन बोलिला समरी, संजयो म्हणे अवधारी धृतराष्ट्रांते. त्यानंतर संजय धृतराष्ट्रास म्हणतो की आता यानंतर अर्जुन काय बोलला ते मी तुला सांगतो, ते तू ऐक. मग अत्यंत उद्वेगला न धरत गहिवरू आला, तेथ उडी घातली खाला रथौनिया. इतके बोलून अर्जुनाचे मन अत्यंत उदास झाले. त्याला आपणच आपल्या लोकांना मारायचे अन राज्य भोगायचे या विचारानेच अतीव दुःख झाले आणि त्याने सकळ आपल्या रथातून खाली उडी घेतली. जैसा राजकुमर पदच्युतु सर्वथा होय उपहतु, कारवी राहुग्रस्तु प्रभाहीनु. ज्याप्रमाणे ग्रहण काळात तेजस्वी सूर्यही निस्तेज होतो, तसा दुःखवेगाने रथातून खाली उतरलेला अर्जुन हा एखादा पदच्युत झालेल्या राजकुमाराप्रमाणे निस्तेज दिसू लागला. ना तरी महासिद्धी संभ्रमे जिंतिला तापसू भ्रमे, मग आकळूनी कामे दीनु कीजे. जसा रिद्धिसिद्धी प्राप्त झाल्या की महान तपस्वी सुद्धा भ्रम पावतो. केवळ सिद्धिलाभाची इच्छा त्याला दीन करून टाकते. तैसा तो धनुर्धरू अत्यंत दुखे जर्जरू, दिसे जेथ रहंवरू त्यजिला तेणे. ज्याप्रमाणे धनुर्धरी अर्जुन हा सुद्धा मोहाने, माया, ममतेने ग्रासून अत्यंत दुःखी, कष्टी अन व्याकुळ झालेला दिसू लागला. मग धनुष्यबाण सांडिले न धरत अश्रुपात आले, ऐसे ऐक राया वर्तले संजयो म्हणे. संजय पुढे असेही सांगू लागला की त्या मोहित, वीरश्री हरवून बसलेल्या अर्जुनाची अशी अवस्था झाली की प्रत्यक्ष रणभूमीवर शस्त्र त्यागून तो दुःखाने अश्रू ढाळू लागला. आता यावरी तो वैकुंठनाथू देखोनी सखेद पार्थू, कवणे परी परमार्थू निरूपिल. आता अशा या दुःखी अर्जुनास भगवान श्रीकृष्ण काय हितोपदेश देतात, ते त्याला कोणता उपदेश करतात, ते सविस्तर पुढारी कथा अति सकौतुक ऐकता ज्ञानदेव म्हणे आता निवृत्तीदास.
तो सर्व कथाभाग मी श्री निवृत्तीनाथांचा दास तुम्हास सांगतो. तुम्ही तो भाग ऐकण्यासाठी तयार आहात का? असे ज्ञानेश्वर महाराज आपल्या समोरच्या श्रोतृजनांस म्हणतात. हरि ओम तत्सत. इति श्री ज्ञानदेव विरचिताया भावार्थदीपिकाया अर्जुनविषादयोगे नाम प्रथमोऽध्याय. इथे श्री ज्ञानदेव रचित ज्ञानेश्वरी अर्थात भावार्थ दीपिका या ग्रंथाचा पहिला अध्याय पूर्ण झाला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.